राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 12वी परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर करण्यात आला. यामध्ये सोलापूरचा निकाल हा 92.97% इतका लागला आहे.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून तो यंदा 93.37% इतका लागला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदाचा निकाल 2.12% जास्त आहे. यंदाही मुलांच्या तुलनेत उत्तीर्ण होण्यात मुलींनीच बाजी मारली आहे. यंदा सोलापुरातून 56,599 विद्यार्थ्यांनी 12वी परीक्षा दिली होती. यात 32,175 मुले होती. यातील 29,237 मुलं पास झाली आहेत, तर 24,424 मुलींनी परीक्षा दिली होती. यातील 23,388 मुली पास झाल्या आहेत. एकूण 52,625 विद्यार्थी पास झाले असून सोलापूरच्या 12वीच्या नियमित विद्यार्थ्यांचा परीक्षेचा निकाल 92.47% इतका लागला आहे.